शिवराष्ट्राच्या शेकडो मावळ्यांनी अनुभवला पावनखिंड रणसंग्राम. जय भवानी जय शिवराय, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, बांदल सेना अमर रहे अशा दुमदुमणाऱ्या घोषणा, मुसळधार पाऊस, दाट धुके, चिखल अशा खडतर परिस्थितीला सामोरे जात शिवराष्ट्राच्या साडेपाचशे मावळ्यांनी पन्हाळगड ते पावनखिंड मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केले. नरवीर रायाजी बांदल यांचे वंशज अनिकेत बांदल यांच्या हस्ते पावनखिंडीचे पूजन करण्यात आले. मोहिमेची सुरुवात खासदार धैर्यशील माने, उपमुख्यमंत्री, वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. दरम्यान पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मसाई पठार येथे शिवभक्तांबरोबर पदभ्रमंती केली. पुढील वर्षी शिवभक्तांना सुसज्ज विश्रामगृह उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही आबिटकर यांनी यावेळी व्यक्त केली. खोतवाडी येथे सर्व शिवभक्तांना प्रशांत साळुंखे निर्मित पावनखिंड लघुचित्रपट दाखवण्यात आला. येथे शिवचरित्र अभ्यासक दीपकराव करपे यांचे व्याख्यान झाले. पावनखिंड रणसंग्राम यांनी आपल्या वीररस भाषेत सादर केला. पावनखिंड येथे अभ्यासक इतिहास अभ्यासक भूपाल शेळके यांचे व्याख्यान झाले. पावनखिंडीमध्ये सुखदेव इल्ले आणि संतोष शेळके यांना शिवराष्ट्रभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मोहीम प्रमुख ऋतुराज चौगुले, विनायक जाधव यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. शिवराष्ट्राचे अध्यक्ष प्रशांत साळुंखे यांनी या मोहिमेबाबत भूमिका मांडली. मोहिमेत तानाजी मालुसरे यांचे वंशज रायबा मालुसरे हे सहभागी झाले होते. यावेळी युवराज काकडे, विजय सोळंके, अश्विन वागळे, राजेंद्र पवार, मोहन खोत, निलेश पाटील, गणेश कदम, विजय खोत, महादेव सावंत यांच्यासह तमाम शिवभक्त सहभागी झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर बाजीप्रभू देशपांडे की जय, शिवा काशीद की जय आणि हर हर महादेव असा जयघोष करत शिवराष्ट्र परिवार महाराष्ट्राच्या वतीनं ही जी पन्हाळगड पावनखिंड मोहीम आयोजित केलेली आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. आपण पाहतोय की किती उत्साह या सर्व मावळ्यात भरलेला आहे. आपण आता ज्या घोषणा आपण ऐकलेल्या आहेत आणि आपल्याबरोबर दस्तूर खुद्द छत्रपती शिवाजी महाराज ही पालखीमध्ये आहेत आणि ह्या पालखीमधून नेण्यासाठी बांदल पण आहेत. दरवर्षी बांदल हे या मोहिमेत सहभागी होतात. साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिवराष्ट्र परिवार आजही ज्या ताकदीनं अनेक आबाळवृद्धापर्यंत नेत आहे आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे भूगोलात गेल्याशिवाय समजत नाही, <clears throat> तोच हा भूगोल आहे. याच भूगोलामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, बाजीप्रभू देशपांडे असतील, शिवा काशीद असतील आणि बांदल सेना यांनी खूप मोठा पराक्रम गाजवला होता. सहाशे मावळ्यांविरुद्ध दहा हजारची ही लढाई होती आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातील खूप मोठी महत्त्वाची लढाई होती. एकीकडून आदिलशाहीचं <clears throat> इकडं आक्रमण होतं, तर वरून औरंगजेबकडनं आक्रमण होतं. त्यामुळे यातून मार्ग काढत छत्रपती शिवाजी महाराज पावनखिंडीत बाजीप्रभू जर उभा राहिले नसते, बांदल सेना उभा राहिली नसती, तर छत्रपती शिवाजी महाराज विशाळगड मार्गे राजगडला जाऊ शकले नसते. तर हा इतिहास तरुणांनी आत्मसात करण्यासाठी शिवराष्ट्राच्या पन्हाळगड पावनखिंड मोहिमेत एकदा तरी सहभागी झालं पाहिजे छत्रपतींचा इतिहास अनुभवण्यासाठी. तर मी इथं आव्हान करतो, आपल्याबरोबर अनिकेत बांदल पण आहेत, रायाजी बांदल यांचे वंशज हेही या मोहिमेत दरवर्षी सहभागी होत असतात. त्यांना पण आपण विचारूया, तुम्हाला काय वाटतं?
जय शिवराय. मी अनिकेत हरिश्चंद्र बांदल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी शिवराष्ट्र परिवारच्या मोहिमेमध्ये सहभागी झालो आहे, सहपत्नीक सहभागी झालो आहे. माझी पत्नी माझ्यासोबत आहे आणि हा जो रोमांचकारी अनुभव आहे हा आपण सर्वांनी नक्कीच अनुभवला पाहिजे, कारण का त्यावेळेस शिवछत्रपतींबरोबर जे सहाशे मावळ्यांनी इथे युद्ध केलं तोच हा तुम्ही जो आजूबाजूचा परिसर पाहत आहात तोच हा परिसर आहे. त्यामुळे हा क्षण जर तुम्हाला अनुभवायचा आहे तर तुम्ही नक्की शिवपरिवार या ग्रुपशी जॉईन व्हा आणि लवकरात लवकर तुमची नोंदणीही त्यांच्याबरोबर करून घ्या, जेणेकरून पुढच्या वर्षीचा जी काही मोहीम असेल त्याचा तुम्हाला आनंद घेता येईल आणि तुम्हाला त्यामध्ये सहभागी होता येईल. जय शिवराय.
Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.